आता नवीनच फंड आलाय परवादीच्या पासून माहिती झाला तुम्हाला अरे मग काय माहित होत तुम्हाला मी मध्ये टाकल्यावर माहित होईल का तुम्हाला काल नवीन एक परवा तीच्यापासून प्रयोग सुरू केलाय फडणवीस साहेबांनी मानव शिंदे साहेबाचा बघा आता कार्यक्रम पण त्याच्या मागून दोन तीन बिल्डरचे दरवाजे उघडले त्यांजलेले तो म्हणजे तो मराठ्याचा कसा सापड म्हणा बिल्डरला मग सांगतो थोडा कस का कसा आहे वता पटात पैसे केले माया आंदोलनात लोक समोरच सांगतो माझ्या गोदापट्ट्यात सुरू केलं त्यांना शंभर लोक आंदोलनाचे फोडायचे माझ्या आजूबाजूचे पंधरा लाख रुपये माणूस आणि जो पंधरा लाख देईन त्या देणाऱ्याला पाच लाख इतक्या इमानदार माणसाकडे गेले ती त्याला गेल्या गेल्यास म्हणले रुपये शे पंधरा लाख घ्या खर्च आला तुम्हाला तेव्हा म्हणलं माझ्याकडे पन्नास लाख म्हणजे धर तुला कारण त्याच्याकडे दीड शे करा पैसे घेऊन दरंगे पाटलाचे पाठ नाही सोडू शकत म्हणे मला जेलला टाकायचा टाका एका टाका। दिवसात ते अकरा लोकांना भेटले अकराने ने घरी पाठवलं एवढी इमानदार आवला ते फडणवीस साहेब माझ्या मराठी सांगतानीच <laughs> सांगितलं त्यांना आणि तेव्हा माणूस फोनवर सुद्धा बोलला मुख्यमंत्र्यांच्या वळडीला ते म्हणे घ्या घ्या दिलेत घ्या म्हणलं कशाचे काय पण काही त्रास सांगा का नाही नाही म्हणलं नव्हते खर्चा पाण्या लागत तो तुम्हाला लय झाले का आरक्षण द्या ना पैसे तुम्हाला घ्या तुम्ही मला मागा तुम्हाला नारायणगडावरून तुम्हाला आहे तुम्ही पैसे मागा पाच हजार करोड रुपये लागते आरक्षण देतो दोन घंट्यात मराठे पाच हजार करोड रुपये द्या दोनच घंटे लागू देत नाही जातीला विकत घ्यायचं पाक करू नका टक्कर त सुट्टी नाही देऊ शकत मी तुम्हाला हे सत्य सांगितलंय मी तुम्हाला माणसं सुद्धा आहेत आपल्याकडे मग त्याचा वेळ ना ते जर म्हणलेच तर काय काढा त्याचे लोक मोबाईलचे बायचे आमच्या तर काढायला लागलात ना का लाग ला तुम्ही काढा त्याचे आता महिलाचा विषय मैलान अंतरवालीत तीनशे सात केसेस केल्या एकशे वीस तीनशे शेतपण तिथं कोणचं शासकीय कार्यालय काल नांदेडला अशोक चव्हाण साहेबांनी सुद्धा आमच्या मराठीच्या पोरांवरती तीन क्षेत्रेपण केलं तिथं कोणतं शासकीय कार्यालय अशोक चव्हाण साहेब तुम्ही मध्ये जाता जाता राहिलात ना आता मराठीत मागा ला तुम्ही मिळायला लागले ना बाजू भाकर बाहेरचे खाणं कच्चित तुम्ही आता तीन क्षेत्रेपण करायला काय तिथं शासकीय कार्यालय होत का नाही ना तीन क्षेत्रेपण त्या पोरांवरती गुन्हे दाखल केले तिथल्या पोलिसांनी शिक्षण सभर का नाही केले ते परवानगी घेऊन गावात आलते का जर घोषणा द्यायची परवानगी आमच्या पवारांकडे नसाल आमच्या गावात यायची परवानगी त्यांच्याकडे होते का आणि गावात यायची परवानगी असेल तर त्याच गल्लीतून यायची होती का तुम्हाला गल्ली नंबर एक मधून परवानगी दोन गल्ली नंबर आले कस काय चल होय माघारी